अडोळ नदी कोरडी होत चालली,पण जर नदीचे खोलीकरण व बंधारे निर्माण झाले तर परिसर हिरवागार होणार. रिसोड तालुक्यातील रिठद या गावालगतच्या अडोळ नदीचे जवळपास चाळीस टक्के खोलीकरण रुंदीकरण झाले आहे, परंतु साठ टक्के खोलीकरण रुंदीकरण होणे बाकी आहे. याबाबत कार्यकारी अभियंता जलसंधारण विभाग व वाशिम व जलसंधारण उपविभाग रिसोड आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग वाशिम यांना देण्यासाठी शिवसेनेचे तालुका प्रमुख नारायण आरू यांनी दिलेल्या रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्याकडे दिलेल्या तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार अद्यापही या कामासाठी सुरुवात झाली नसल्याने शेतकरी चिंतेत आहेत. मध्यंतरी सुद्धा रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी अकरा ऑक्टोबरच्या पत्राचे माध्यमातून खोलीकरण व रुंदीकरण होण्यासाठी आदेशित केले आहे. त्याचे कारण असे की पावसाळ्यात पुरामुळे नदीचे पाणी सर्वांच्या शेतात जाते व शेतातील सुपीक माती वाहून आणि पिकाचेही दरवर्षी नुकसान होते. त्यामुळे नदीकाठचे शेतकरी या आसमानी संकटाने त्रस्त झाले आहेत. जर या अडोळ नदीचे खोलीकरण व रुंदीकरण आणि गरजेचे जागेवर सिमेंट बांधारे निर्माण होणे गरजेचे आहे, पण खोलीकरण व रुंदीकरण न झाल्याने नदीत पाणीसाठा करता येत नाही. त्यामुळे नैसर्गिक वाहणारे पाणी वाहून जात आहे. म्हणून अडोळ नदी कोरडी होत चालली आहे. सद्यस्थितीत हिवाळा संपायचा बाकी आहे, तरीसुद्धा नदी कोरडी झाली आहे. उन्हाळा येणे बाकी आहे, तरी लवकरात लवकर अडोळ नदीचे खोलीकरण व रुंदीकरण आणि नवीन बंधारे निर्माण होणे गरजेचे आहे. नदीच्या खोलीकरणाबाबत व रुंदीकरणाबाबत रिसोड येथील जलसंधारण विभागाचे अधिकारी यांच्याशी शिवसेनेचे तालुका प्रमुख यांनी संपर्क साधला असता नदीचे पाणी संपल्यानंतर नदी कोरडी झाल्यावर कामाला लवकरच सुरुवात करण्यात येईल व हे काम जवळपास एकवीसशे मीटर म्हणजेच दोन किलोमीटरचे वर करण्यात येईल, असेही यावेळी सांगण्यात आले. INDIAN NEWS TWENTY फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव पाटील.